नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. आज आम्ही आलेलो होतो, म्हणजे गणपतीचे दिवस आहेत, गणपतीचा दिवस आहे आणि आम्ही आता मित्र मित्र फिरायला आलेलो आहे. आणि मी आता माझ्या मित्रांसोबत गणेशगुळे बीचवरती आलेलो आहे. इथे तुम्ही पाहू शकता माझे मित्र इथे माझ्या मागे येस, हा माझ्यासोबत आहेत आमच्या गावचे कृषी प्रधान मंत्री, कृषी मंत्री आहेत ते कोलेवाडीतले. आणि इथे तुम्ही बघू शकता कृषी मंत्रीचं आगमन होतंय कोलेवाडीतले यांच्या. तर हा, तर इकडे सर्व झाडं वगैरे व्यवस्थित.
नमस्कार. ओके, झाडं इकडे भरपूर आहेत, पण अ, झाड झाडांची थोडी अ, वाढ कमी खुंटली आहे, त्यामुळे मग अ, तुम्ही येऊन इथे पाणी घालू शकता झाडांना.
हा, चल चल पुढे जाऊन बघूया. हा हा, हे काय जो बोलतोय ते काय बोल <laughs> सिर्फ सुनने के लिए अच्छा है, इसका रियल लाइफ से कोई मतलब नहीं है, वरना चल रोखतोय.
हे हे- हे तुम्ही बघू शकता, इकडे एक बोट येते.
हा हा, तुम्ही बघू शकता.
आम्ही इथे अडकलोय चार पाच दिवसापासून. अ, तर मग आम्ही असं इशारा करतोय बोटला येण्यासाठी.
नाही, ते इथं रिअल मध्ये काय, तर आम्ही आता आलेलो आणि बर ब- बरेच वेळा मी इथं आलो होतो, दोन तीन वेळा, पण मी हा बीच काय तो पुरा फिरलो नाही.
हा, मी दुसऱ्यांदा आलोय.
तर मी आता माझ्यासोबत सोनू आहे, सूरज भोसले, तर मी त्याच्यासोबत अ, आता हा, कारण आम्ही सिंगल आहोत, <laughs> त्याच्यासोबत हा बीचचा प्रवास सुरू करतोय.
हा, नमस्कार. आम्ही
अ, हळूहळू जातोय, म्हणजे बघूया कसं कसं आहे पुढे वगैरे. म्हणजे एवढा लांब लचक दोन किलोमीटरचा अ, किनारपट्टा लागलेला आहे इकडे गणेशगुळे या गणेशगुळ्याला.
आम्ही भरपूर लांब प्रवास करून आलेलो आहोत.
अ, आणि तसेच तुम्हाला आता गणेशगुळे मंदिर पण दाखवणार आहे.
किलोमीटर.
तर अ, बने अ, आमच्या ब्लॉगमध्ये अ, थांबा आणि बघा व्हिडिओ पुरा.
तुम्ही माझ्याकडे बघा,
तर इथं तुम्ही बघू शकता गणेशगुळे सागरी किनारपट्टी आणि बीच, असं खूप असं चांगलं असं सौंदर्य आहे इथे.
तुम्ही इथे कचरा टाकू नका.
आणि या इकडे सर्व कचरा बिचरा आलेला आहे.
हे काय
काय बोलणार आता,
काय
ते आलेलो आहोत एका पॉईंट जवळ,
ते तुम्ही बसू शकता.
इथे तुम्ही येऊन बसू शकता. डिस्क्या बंदूक भेटलेली आहे मला. हँड्सअप,
आम्हाला लहानपणी
<laughs> देसी कट्टा मिनी. हा, आणि बघा ही चांगलं बसायसाठी जागा आहे, इथे तुम्ही बसू शकता आणि हा व्ह्यू बघू शकता. संध्याकाळचं या मस्त व्ह्यू आहे रे, भारी वाटतंय ना.
तुम्ही पाहू शकता तिथे कुत्रा तिथे आंघोळ करतोय, ते बघा, तो बघा, तो बघा. <laughs> तर आम्ही आता किनाऱ्यावरून चालून चाललोय, जमलोय, म्हणजे ऊन लागतंय खूप. मग आता आम्ही आत आलेलो आहोत, बघूया कसं काय सौंदर्य आहे. एकदम पोपटी पोपटी का दिसत आहेत माझ्यात? हां बघू शकता तुम्ही. सर्वे सुकडे अरे लवडे मला टाकून जाणार.
बस बस, अरे बस, अरे तू असं पाटणं धर आमच्या.
थांब चाल.
अरे हा मग टोप टोपी टोपी हा जा हा बीच व्ह्यू घे.
हां बस चला. आम्ही एवढे लांब आलो होतो की सर्वे सुकड्यांना आम्हाला आणावं लागलं इथे.
आम्ही भरपूर तसं लांब,
त्याच्या आम्ही स्वच्छता ऋणी राहणार. त्याची त्याने काय ती दोन पावलं वाचवले आहेत <laughs> त्याबद्दल. हा बघा सर्वे, सर्वे दिसतोय काय?
आम्ही त्यांचा स- सत्कार करू.
सर्वे दिसायचे ना आता आपली ढँगा उरवायची. <laughs>
एक वर घे, एक वर घे.
तर आता आम्ही बीचवरून निघालेलो आहे आणि आता मंदिरात जाण्याचा मंदिरात जाणार आहोत आम्ही. हे बघा, हॅलो. तर आता आम्ही बघू शकता तुम्ही इथे आम्ही जातोय मंदिरात. माझ्याबरोबर अंकित आता. <laughs>